हाय, नमस्कार. कशा आहात? श्रावण चालू झालेला आहे आपला. तर म्हणतात ना, श्रावण मासी हर्ष दाटीसी हिरवळ दाटी चोहीकडे, क्षणात पडता सहसा शिरवे, क्षणात पाहुणी ऊन पडे. जसं आपल्याला काही झालं, आपल्याला तर सध्या वर्षभरच तेच चाललेलं आहे. मी तो आज काय जेवण बनवायचं, दुधीचं आपलं दुधी भोपळा बोलतात ती भाजी होती. एक भाजी दुधीची खातो तर दोघे जण आम्ही आहोत, तर दुधीची खात नाही. मग थोडीशी त्याची मटकीची उसळ तुम्हाला दाखवली, त्याची थोडीशी शिल्लक होती आणि आम्हाला ती दोघी नको. आता झटकीपट नाश्ता वगैरे होईपर्यंत 12 वाजून जातात. चला म्हटलं आता झटकीपट बनवायचं तर कसं बनवायचं, म्हणून कुकरमध्ये दोन्ही भाज्या बनवल्या आणि एवढा अप्रतिम सुंदर झाल्या ना भाज्या, खूप छान भाज्या झाल्या. म्हटलं ही व्हिडिओ ॲक्च्युली मी टाकणार नव्हती, पण आम्ही खाताना भाज्या खूप आवडल्या मला, म्हणून मी आज टाकते. आपली बाई माणूस बोललं, आपली घाई गडबड नेहमी जी सतत चालू असते, आपल्याला काय आराम भेटत नाही की बाबा कुठे जाऊ दे, विसावा घेऊया, असं तर होत नाही. मग त्या घाई गडबडीत काय ते थोडा वेळ वाचवण्यासाठी दोन्ही भाज्या कुकरमध्ये बनवल्या, पण एवढा छान झाला ना भाज्या, तर तुम्ही बघून घ्या आपण कशी ती भाजी बनवली ती. आज आपण दुधीची भाजी, आपली दुधी भोपळा बोलतात ती भाजी, त्याच्यामध्ये मुगाची डाळ टाकून आपण कुकरमध्ये झटकीपट रेसिपी बनवणार आहोत. तर त्या आधी आपण हे स्वच्छ साफ करून याचे कापं करून घेऊया. आपण मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण दुधीची व्यवस्थित हे असं काढून घ्यायचं आपल्याला. चालेल. आपण डाळ स्वच्छ धुवून घेतली, दुधीच्या वरचे जे साले असतात त्याही काढून घेतल्यात. आता आपण दुधी कापून घेणार आहोत. ह्या ज्या दुधीच्या बिया जर जून म्हणजे असे जाडसर नसतील तर त्या भाजीमध्ये घ्यायचं, जर जाडसर असेल तर त्या आपण घ्यायचं नाही. तर ते आपण दुधी कापून घेऊया. आता आपण दुधी कापून घेणार आहोत. ते असे तुकडे करायचे बारीक बारीक. हे घेतले आणि याचेच आता ह्याच्या हे बघा, ह्या बिया आहेत आपल्या, त्या एकदम कवळ्या आहेत, त्यामुळे त्या आपण त्या भाजीमध्ये घेतल्या तरी चालते. जर जाडसर असतील, जून असतील तर त्या घ्यायच्या नाही. आता असे असे छोटे छोटे तुकडे आपण करून घेणार. कुकरमध्ये लावतो त्यामुळे थोड्या जाडसर अशा झाल्या तरी हरकत नाही त्यासाठी. हे आता आपण कापून घेऊया हळूहळू. असे कापून घ्यायचे घेतले तर आपण कापा, तर त्याला आपण स्वच्छ धुवून घेऊया आपण. आपलं कुकर व्यवस्थित गरम झाले, तेलही गरम झाले आपलं. थोडीशी राई, मिरच्या, कढीपत्ता, हिंग, कांदा बारीक कापलेला एक, त्याला परतून घेऊया आपण. कांदा आपण परतून झाले तर त्याच्यात थोडीशी आपण आलं लसूणची पेस्ट घेणार. कापलेला टॅमॅटो एक, थोडंसं मीठ, थोडीशी आपण हळद टाकणार आहोत. आणि हे जे घेतलेले आपण दुधीचे पापड ते टाकून घेणार. त्याला व्यवस्थित आपण करून घेऊया, परतून घेऊया व्यवस्थित. आता आपण ते परतून घेतो, त्याच्यात मुगाची डाळ टाकून घेणार आहे. तिलाही व्यवस्थित परतून घेऊया आपण. झटकीपट रेसिपी आपली कुकरमध्ये, उशीर झाला आहे कामाला, झटकीपट होते ही भाजी. तर डाळ आणि हे पण परतवून झालं, याला जास्त परतवायचं नाही. त्याच्यात साठवणीतला मसाला 1 चमचा टाकते मी, हा थोडा टाकला आणि गरम मसाला अर्धा चमचा. त्याला परत परतून घेऊया आपण. तर थोडंसं मीठ मगाशी टाकलं होतं, आता परत थोडंसं चवीपुरतं कमी टाका, नाही तर खारट होईल भाजी. ते टाकून घेतलं. तर ह्या भाजीला पाणी तर सुटतं आपण, त्यामुळे कमीत कमी अर्धा कपच पाणी होतं. ही जास्त आपल्याला रशाची भाजी नाही बनवायची, थोडी सुकीच भाजी बनवायची. तर आपला अर्धा कप पाणी ओतलं आणि कुकरला झाकण लावून, भाजीचा कुकर असल्यामुळे 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला काढायच्या आहेत. आपला कुकर लावून झालेला आहे, बरोबर 4 शिट्ट्या आपल्याला याच्या काढून घ्यायच्या आहेत. तर कुकर उघडून बघूया आपण, भाजी मस्त सुकी झालेली आहे. काढून घेऊया आपण टोपामध्ये आपल्या. नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी झटकीपट. डाळ टाकून भाजी तयार आहे आपली खायला. कशी वाटली रेसिपी नक्की मला सांगा. वरून आपण कोथिंबीर टाकूया.
दुधी आणि मुगाची भाजी बघून झाली कुकरमध्ये. त्याच कुकरमध्ये आता आपण मटकीची भाजी शिजवणार आहे, कारण एक ही भाजी खातो तर एक ती भाजी खात नाही. तसंच आमच्याकडे झालं आहे आज. दुधीची भाजी सूनबाई नाही खात आणि मी पण नाही खात, त्यामुळे आम्हाला दोघींना आता ही मटकीची थोडं घाई गडबडीत आपली कामं चालू आहेत, त्यामुळे कुकरमध्येच पटाकन लावून घ्यायचा विचार केला आहे. तेल तापलं आहे, राई टाकून घेऊया फोडणीमध्ये, थोडंसं हिंग, कढीपत्ता, मिरची, कांदा, एक मोठा कापून घेतलेला कांदा आहे, एक चमचा आलं लसूणची पेस्ट आहे, त्याला परतून घेऊया आपण. थोडंसं परतून घेतलं, त्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आपण, त्यालाही थोडंसं परतून घेऊया आपण. थोडंसं मीठ, थोडंसं म्हणजे मी आता पूर्ण मीठ टाकणार आहे, नंतर मीठ नाही टाकणार आपण, लागलं तर थोडंसं नावाला टाकायचं. भाजी आपली चालू झाली त्याच्यामध्ये थोडंसं हिंग झालं आपलं टाकून. आता हळद, साठवणीतला एक चमचा मसाला, त्यानंतर एक चमचा आपण गरम मसाला टाकणार आहे आणि एक चमचा आपला कांदा लसूण मसाला. तर हे मी आपले मसाले करपायला नको म्हणून थोडंसं आपण पाणी ओतून घेऊया व्यवस्थित. त्याला असं थोडा वेळ परतूया आपण. व्यवस्थित शिजलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण स्वच्छ धुतलेली मटकी आणि एक बटाटा तो परतून घेऊया आपण. थोडासा मी गॅस वाढवला आहे. याच्यामध्ये आपण पाणी ओतूया आता. रस्सा टाईप थोडी करायची आहे, पातळ अशी. उकळ येऊन देऊया आपण एक. भाजीला व्यवस्थित उकळ आलेलं आहे.
त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आपण, कमी वाटलं मला, मी बघितलं, थोडंसं किंचित मीठ, थोडंसं अजून पाणी. तर मला ही सुकी त्या दिवशी आपण बघितली, आज आपण रस्सा टाईप बघणार आहे. आता भाजीला पण उकळ आले, आता कुकरचं झाकण लावून घेऊया. कुकरचं झाकण लावले, कमीत कमी आपण 4-5 शिट्ट्या काढून घेणार, कारण ह्या शिट्ट्या पटापट होतात भाजीच्या, त्यामुळे भाजी आतमध्ये पटकन शिजेल शाश्वती देऊ शकत नाही आपण, त्यामुळे चांगल्या 5-6 शिट्ट्या आपण काढून घेऊया. कुकरचं झाकण उघडतोय आपण. पातळ आणि मस्त भाजी झालेली आहे आपली. झटकीपट रेसिपी. करून बघा तुम्ही.